मा असा विचार आहे बा, शांताराम भाऊचं काम सोडून द्या. आणि त्या म्हसाळे चारायला पुरत नाही आणि बकरी चारायला पुरत नाही. एक तर शांताराम भाऊ देते 200 रुपये आणि 200 रुपयावरचं काम करून घेते. दिवसभर चालू ठेवते माणूस, किरकिर किरकिर सुरूच ठेवते. वावरातले घेते करून आणि ढोरायचे करते. सांग बा आता, हं? देऊ का सोडून मग काम?
नाही ना बापा रे भानू, असं नको करू ना. त्या माणसाचे लय उपकार आहेत बापा आपल्यावर. आणि असं अंधीमध्ये कसं काम सोडतं रे? आणि घडी कोण भेटीन आता वेळेवर त्याले? एक दोन महिने काम कर आणि मग सांगतो त्या शांताराम काकाले.
करा फुपकरा आणि माल गोळी मा धुपूट पडून राहिलं ना, त्यात काय? हो, रातभर दिवस काम करायला लावते. चारा कोठार झाली की म्हणते वावरात जा, वावरातून आलो की म्हणते शेणपाणी का, हं? म्हैस पाय, गाय पाय, ढमुक कर ढमुक कर, आणि 200 रुपयावर 1 रुपया देत नाही.
अरे बापा, 200 रुपयाच्या वर देत नाही म्हणतात की नाही, तर मग 300 रुपये म्हणणं, 100 रुपये वाढून माग, मग देतीन तर देतीन. असं थोडी आहे, तुला माहित आहे का देत नाहीत म्हणून? म्हणून तर पाय तू.
राणी, त्या माणसाची किरकिरच भलती ऐका लागते. हा, देते 200 रुपये आणि गाणं गायते दिवसभर. निक मा मागच लागते पुदा. हे कर, ते कर, फलान कर, विस्तान कर. आणि रस ओढून राहिला माया. हा, ते 200त काही पुरत नाही त्या कामाला जायले. मी काही जात नाही, मारतो द्यायला चाट आता. अरे गावाचा चिकट आहे, 100 रुपये आणि 100 रुपये कायचे काही वाढून दे ना. त्याच्यात तो म्हणे म्हणे मले म्हणे 50 कमी देतो म्हणे, तुला 150 रुपये रोज देतो. मी म्हटलं नाही हो बाबा, मा भागत नाही, मला 200 लागतील. हा, लय चीव आहे.
अरे भानू, तसं आता सोडणं म्हणतात अंधीमध्ये काम चांगलं आहे का? त्या माणसाचे किती उपकार आहेत आणि अंधामधात काम सोडशील आणि आपल्याला ऐन पैशाचं काम पडा. दुसरे तर कोणी आपलं पैशाचं काम करत नाही, तो एकच माणूस आहे ना आपलं काम करणारा. मग काय त्याच्या तोंडाजवळ जाशील काय? उलट तोंड घेऊन सांगतो, मग देतीन का ते पैसे आपल्याला? असं होईन ना ते.
काम नाही पडत पैशाचं, पडलं तर पाहून घेऊ. हा, दुसरे काय देणार नाहीत का आपल्याला? त्याचं काम करू, तो पैसा देईनच. हा, काय शांताराम भाऊच्या नाकात का मोती आहेत का काय? मी नाही जात नाही त्या माणसा या कामाले. हा, किरकिऱ्या माणूस आहे तो.
अरे भानू, अंधीमध्ये काम सोडू नको बापा त्या माणसाचं. त्या माणसानं किती मदत केली आपल्याला, आपलं लग्न करून दिलं, आपल्या घरात गहू नव्हते तर गहू आणून टाकले. हा? अजून काही पैशाचं काम पडलं तर पैशाचं काम करते तो माणूस. अजून किती कोण करेन रे? हा, दुसरं कोणी माणूस करते काय? ले दिवस राहील ते तर दवाखान्याला पैसे त्या माणसानं दिलता ना, हे आठवण आहे की नाही तुले? हा, कोणी देते का पैसा? पण त्या माणसानं वेळेवर पैसा दिला आपल्याला, आपलं काम केलं की नाही केलं?
काय फुकाचा दिला का पैसा? काटून घेतले ना बंदे पैसे. हा, बुडेत घाम चालला ना माझ्या घरी काम करू करू. फुकाचा नाही दिलं काही. हा, गोड बोलून जागीच बोट घालते तो. जाऊ दे, काही तुम्हाला सांगू नको त्याचं कीर्तन. हा, मी मामा करतो आता.
बापा, फुकाचा नाही दिला, पण वेळेवर काम भागवलं ना आपलं. वेळेवर कोण काम भागवत असते? जाय बरं तू आता गावात आणि माग बरं पैसे, 5000 द्या म्हणा मले. देते का कोणी लवकर? आणि तूच त्या शांताराम काकाजवळ जाय आता, म्हणा मला 10,000 द्या. 10 नाही, 20,000 देते तो माणूस.
अरे पैसे देते तर मग रगतही पेते ना माय. दिवसभर रातभर चालू ठेवते ना मले. हा, रात्री पाणी द्यायला जा, सकाळी पराठी उपटायला जा, ढोरं पा, म्हैस पा, हेला पा, बगार पा. हा, वरून उद्या उरावर मा बकरी आणून ठेवले त्यानं. हा, जसं काही मी काही गोदाव काम करणारा, मुत त्याचं काम करणं नाही मले. हा, नाही झालं चालते माय काम, तसे राहू.
बरं बरं बापा, त्या मतानं कर बापा तू काही बी, आता मला काही सांगू नको.
हा हा करतो मी मामतानं. हा पाहतो मी काय आता. हा जातो मग मी. हं?
हो कर बापा जाय. कोण फितून दिलं या भाण्याले काय सांगा, मनात त्याच्या काय आलं आणि काय नाही, नाही कामच सोडतो म्हणते. आता किती कामात पडते तो माणूस. आणि आता ऐन वेळेवर यानं म्हटलं की मी तुमच्या कामाला येत नाही तर किती राग येईन त्या काकाले. पैशाचं काम होणार नाही आता पुढे, अंधी मंदी काही काम पडलं आपल्याला तर कसं आहे काय सांगा बापा हा भाण्या.
हा रामा भाऊ, काय चालू आहे?
काहीच चालू नाही बा, पैसे थांबून राहिलो मी याजा ना. कसं वावर फेरा लागते, भिजवाई खत आणा लागते, वावर तयार करायचं राहिलं. पण संकटाचं काम आहे बापा. हा, पावसाळा येऊन राहिला आणि पावसाळा आला की अंगाला काठी देतात माणसाच्या.
मोठी आसामी तुझ्या सोबत असताय बाबा कंदील बुडे बा, बुड्याला मागणं 5-10 हजार.
पाहीच तर काही सोय नाही गड्या. यंदा पीक पाणी झालं नाही ना. तुरीनं चाट मारली, गव्हानं चाट मारली, कांद्याने चाट मारली. हा, यंदा पुरं बुज बसेल आहे मले, रुपया नाही माझ. हा बाबुरा, तुझ्या जोडीचे असतील तर दे मले.
बा काही फेकत नका जात जाऊन राजा हो तुम्ही, पैसा बहु आहे ना. जसं बँकेत दुनिया लागून राहिला पैसे. आताही म्हटलं 5 रुपये शेकड्यान देता का, झटकन देता 10,000 गड्डी काढून.
अरे गेला रे भाऊ, तो काळ गेला आता बँकेत पैसा ठेवायचा. आता साऱ्या माशा मारणं चालू आहेत माया. माझं कुठे पैसे आहेत रे बा, कोणाला याजान देऊ मी?
कुठे बा असतील तर द्या ना बा, लागलास तर पाच नाही सात न द्या बा, कसं माझ्यासारखं होते बा पेरणी पाण्याचं.
कसं आहे, मी काय कोणती जाऊन पाहू बापा? हं? तुम्ही काय रुपया देणार नाही आहे, जीव त्याच्या बापाला देऊ नाही. पहिलेच तर यानं माझ्या 5 डुबैला देणार, 2 डुबैलाच नाही. 5 रुपये शेकड्याचे तर देऊ नाही शकले लोक तुम्ही, 7 रुपये शेकड्यानं काय देसान ते पैसे माय? ए बापा, आपल्या कुठे पैसा आहे बापा? तू सातनं म्हणतो ना, मी दानं घेतो बापा, असतील तर दे मले. मले पेरणी पारायला पाहिजेत ना पैसे.
काय बुडे बा, कोणाला चिवत्या बनवून राहिला राजा तुम्ही, काय माणसं आहे बाबा. <laughs> हसू येऊन राहिला बा आता. साऱ्या गावाची गोळी असा मी, तुम्ही राजा, तुम्ही म्हणता पैसा नाही बापा, 7 नाही 10 मीच घेतो. अरे काय राजा बुडे बा, कोणाला चिवत्या बनवता हो तुम्ही?
काले चिवत्या म्हणून गड्या, काही नाही ना आता आपल्याजवळ खल्लम कुसार आला, जमीन पिकून नाही राहिली ना. जमीनला खर्चच तेवढा लागून आला ना. लाख रुपये लावता 60,000 रुपये भेटतात, त्यातले 40,000 घाटात काम आहे. पण काय कोणाला पैसे देऊ बा याचा, तू मला सांग ना. पिकच नाही होऊन राहिलं ना. बॅलन्स असलं तर आपण देतो वाटतो, सण वाटतो आपण, तर मागे पुढे पाहतच नाही.
बा काही देऊ नका बापा, आणि घरानं काही गाऊ नका. हा, तुम्हाला देणंच नाही आम्हाला पैसे, आम्हाला माहीत आहे. हा. हो बाबूराव, पैसे लाईन लावणं गड्या काही ना काही.
माणूस आहे गड्या आपल्या गावात, पण कसं आता त्याला लोणी लाणी चोपड चापड करा लागते गड्या, तो देते गडी. हो.
अरे बा कोण आहे, चाल ना बापा जाऊन चोपड चापड करू त्याले. अरे गड्या हे आहेत रे गड्या, याला विचारू आपण भाण्या दिसला म्हणून. बाबूराव बाबूराव
बोला शांताराम भाऊ.
बाबूराव, भाण्या दिसला का रे तुले?
काय रे शांताराम भाऊ, भाण्या गिन्यात काही दिसला नाही बा. कसं आपलं एक काम करता आले शांताराम भाऊ?
आमा बाबा तू ये सांग.
काहीच नाही, रामाले आणि मला कसं 10-10 हजार रुपये पाहिजे होते बा पेरणी पाण्यासाठी. या ना, हा असतील तर द्या.
अरे बापा बाबूराव, मा मीनं पैसा वाटणं बंद केला भाऊ, मायच पैसे घेतात, माझ बोकांटेर कुदतात लोक. हा शांताराम भाऊ, यंदा राजा वार पडीत राहीन आमचं, द्या ना राजा. मग पाच न नसेल तर सात न द्या बा.
सातनं नाही, दान नाही, आपल्या जो पैसाच नाही भाऊ, घेऊ त्याच्या बापाला देऊ नये असे लोक व्हायलात. कसं कोणाचं काही कीर्तन ऐकायला पुरत नाही, लोक घरा काय चकरा मारायला पुरत नाही. हा लय आपण मोठ्या आशेन देतो या जाण पैसे, पण लोक वापस देत नाहीत ना. आणि बस आपण म्हटलं वापस देतात ते धमकी देतात, केस करीन आणि कोर्टात जाईन आणि पोलीस आणीन आणि धमक करीन. बापा कुठे गुत्त घेणं देणं भलं करायचं लोक बोटं घालतात आपल्या त्याच्यात.
अरे काय सांगता मग आम्ही तसे आहो राजा, हं?
पैसा पैसा जाऊ द्या, तो भाण्या दिसला का हे सांग मला पहिले.
त्या भाण्या घेण्यात आला नाही बा इकडून.
मजूर असे आहेत भाऊ, रोजदारी मागायला पुढे पुढे आणि काम करायला माग. हा 2 दिवस झाले येऊन नाही राहिला तो पोऱ्या, कुकडे गायब झाला काय माहीत. हा तो भाण्या चांगला चांगला करता करता तोही चाटा चुटा मारायला लागला गड्या. बाबुरा सांग बरं काय करीन माणूस, काय झक मारणार आहे, पण अरे विश्वास ठेवीन रे बा माणूस.
अरे शांतार भाऊ तसंच आहे, कोणाला विश्वास नाही ठेवा लागत, पैसे घेऊन मोकळा होय. तुम्ही जर कोणाच्या अंगावर पैसे दिले की बस तुम्हालाच भूस देतात लोक.
जाऊ दे बाबा, पाहतो तो पोऱ्या कुकडे गेला तो.
पापा शांताराम.
हा पोऱ्याला भाण्याला अक्कल नाही ना, घरी 10 एकर वावर असल्या काय दुसऱ्या कोणा कामाला जावं लागते, पण ते कारवड घातली घरात, दुसऱ्याची केली ना, समाजाची केली नाही, म्हणून म्या काढून दिला घरा बाई. आणि आता बघ म्हणा अशी ठसन ऐका लागते मग या कोल्डी यायची शांत्याची आणि शांत्याची.
बुडे बा तुमचंही चुकून राहिलं सारं इसरा ना आता, ते पोरगी तुमची वायरी झाली, हा सून आहे तुमची, आता इसरा 10 एकर ताब्यात द्या त्याच्या.
खरंच राजा बुडे बा, तुमचा पोरगा घ्या आता घरात त्याले.
मी ना त्याला घरात घेतलं तर दुसरे लोक मला गावाच्या बाहेर देतील ना काढून, त्याचं काय माघारी कोणी येणार नाही बा. अरे भावन भावन, हा आम्ही काय बापा असाच राहू का? हा चार लोक तर खांदेकरी पाहिजे बापा, मेलो तर या पोऱ्याचा काय करू बा.
करा बाबा बुडे बा, तुमच्या मतान करा बा. सारे गडा रामा हो आपण पैसा.
अरे बाबा चा ह्या बुड्याचा काय बाबा.
तुम्ही साली माई अवल्यात सुधी नाही निघली ना, म्हणून हे कसं या शांतता सुनता ऐका लागून आलं ठसन. हा मा पोऱ्याला बोलीन साला, पण आता कसं आहे भाऊ आपली अवल्यात बोगस आहे, त्याला कोण काय करणार आहे. मित्र व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा.
ओ पाटील, तुमच्याकडे काम होतं राजा माय.
सांग ना, सांग ना बाबा, म्हणतास काय म्हणतो सांग ना.
पाटील तुमच्या ट्रॅक्टरवर मला ड्रायव्हर ठेवा राजा हो. झुमऱ्याला तुम्ही 500 देऊन राहिले की नाही, मला 400 द्या ना तुम्ही, 400 देतो तुम्ही.
शांताराम भाऊचं काय झालं, तू ट्रॅक्टरवर येतो माया तो.
त्या शांताराम माझा विषय ना काढू, तो माणूस लय गणगण आहे बाबा, दिवस रातभर दिवस माझ्याकडून काम करून घेऊन राहिला. हा वाकतल्या वाकत ठेवून राहिला आणि माणूस दोन शेत काय खायचं काम आहे काय, मला काय खरेदी केलं का त्या माणसानं? हा दिलं मी काम सोडून त्या माणसाचं, हा चाट मारली त्या माणसाला मी.
त्या तुले ट्रॅक्टरवर म्या ठेवलं आणि रात्री दिवसाचं ट्रॅक्टर चालायचं काम पडलं तर तू म्हणशील गड्या मला का पाटलानं खरेदी केलं का बा? हा तू आताच तसा बोलून राहिला गड्या.
ते फक्त शांताराम भाऊसाठी आहे, तुमच्यासाठी नाही. आपल्याला कसं पैसाच पाहिजे बा, आणि आता कसं मला ट्रॅक्टर चालता येते चांगलं, म्हणून तुम्हाला म्हणून राहिलो. कसं त्यातही मी 100 कमी गेले ना, तुमच्या ध्यान काढून मी आहोन तुमच्या ट्रॅक्टरवर.
काय गड्या शांताराम भाऊच्या तू कामाला होता, मी जर तुला मा ट्रॅक्टरवर ठेवलं तर शांताराम भाऊ मला बोलीन ना गड्या, कसं चांगलं नाही वाटत रे का, आतला आहे रे का काम.
मला काय करायला लागतं हो, मी पाहून घेणं ते काय याचं. हा कसा बोर गोवा मारून राहिला तो माणूस शांताराम भाऊ. हा आपण जातच नाही त्या माणसा कामाला आता, कशालाच नाही, डवरा नाही वखर नाही, कायचे काहीच नाही. तुमचा ट्रॅक्टर बस पहा तुम्ही कसं काम करतो तो. हा.
तू न गडा माई गुंडी अटकुली गाडीचा. आता त्या झुमऱ्या चालू आहे बाबा ट्रॅक्टर, त्याला कसा नाही म्हणून मी.
पाटील कसं तुमच्या फायद्याची गोष्ट आहे. तुम्ही झुमऱ्याला किती रोज देऊन राहिले 500 रुपये, मी केवढ्यात काम करून राहिलो 400 शंभरा, फायदा तुमचा तटीच झाला. आणि तो झुमऱ्या दाबदूब करत असेल ते अलग. अरे 4 एकर वाढला तुम्हाला 3.5 चक्कर सांगते तो झुमऱ्या, एवढा फालका मारून राहिला ना तो. आणि डिझेल बी विकते तो.
बरं सांगितलं गड्या तू ना, झुमऱ्या फालकं मारून आला हरामखोर. हा 4 एकर असला 3.5 सांगते आहे की डिझेल विकून राहिला आहे की कोणाला घेणार डिझेल आपल्या गावात? कोण घेते झुमऱ्याजवळचं डिझेल?
मशीन आपल्या गावात घेणारा एकच माणूस Shivlal भाऊ. Shivlal भाऊ घेऊन राहिले डिझेल. हा ऑटो छान चालवा द्यायचं.
संध्याकाळी घरी येतो, त्या झुमऱ्या देतो काढून आज. हा मुळला त्याचा व्हिडिओ. आता आपल्याला चालतच नाही असा लोफर माणूस, चोट्ट्या वावकाचा कोण का कोण वागवीन हो. हा बरं सांगितलं तू ना, तू आजपासून आपल्या ट्रॅक्टरचा ड्रायव्हर. हा त्याला देतो मी काढून आज संध्याकाळी. ट्रॅक्टर घरी लावलं की त्याला म्हणून तू घरी जरा येऊ नको मा ट्रॅक्टरवर.
कसं मानावणे आलं पाहिजे बरं, मान आणतो कोण्या गांडीत.
तू टेन्शन न घेणं भाण्या, मी असल्यावर का मी ट्रॅक्टरचा मालक आहे की तो आहे? हा मी पाहून घेईन ना काय आहे तर. तू ये फक्त संध्याकाळी आता.
हो बरोबर बा.
अरे बाबू तेवढं आपला वावर तयार करून घेता काय, पंजी मंजी मारून घेता, रोटर गिटर कसं पराठी पेराय रिकामं झालं असतं आपण. नो टेन्शन असतं ना, ते बघ टाकून दिलं असतं आपण ना.
बाबा ट्रॅक्टरच भेटून नाही राहिले ना, काय करू मी? आणि भेटलं बी तर कोणी म्हणते 1500, कोणी म्हणते 2000, कोणी म्हणते 2500. भाव लय बैकले यंदा. हो काय बा काय झालं काय माहिती येईल, आणि येतही नाही कोणी.
आता झुंबर तुझ्या दोस्त जाय की नाही पाटला ट्रॅक्टर असते तो, त्याकडून फिल्डिंग लावणार, घे काढून तेवढा आपला वावर.
हो ना तो दोस्त आहे पण पाटला पुढे जाता येत नाही त्याले. पाटील कसं ज्याचं सांगेन त्याचंच. हा तो कसं शानपणा करत नाही, अगोपणा करत नाही. हा तो कसं ज्याचा हाण्याचा त्याचा सांगते बाबा, पाटील म्हणेन तसं आहे ते.
लागलंच ते एखादी पार्टी मार्टी झुंबऱ्याला देऊन टाकजो. शाळा म्हणजे घेणं जमून तुला जमवता येत नाही गड्या. मी मा काळात कसं रातगडानं चाललो अशी ही. हा किती फल्ल्या मारल्या असतील म्या. कसं बाबू हा सारे हाताची ठेवा लागतात रे आपल्याला. एखादा क्वार्टर माटरचे पैसे गेले चालती, पण कसं काम आपलं पहिले झालं पाहिजे.
बाबा तुम्ही म्हणता झुमऱ्याला पार्टी दे, अरे झुमऱ्या पार्टी काय पान नाही खात तो कोणावरचं, सुपारी खान नाही खात राजा फुकाचं, आणि तुम्ही म्हणाल पार्टीची गोष्ट. अरे बापा तो लई इमानदार आहे गडी, तो तो आपल्या घासात नाही येणार ना.
कसं करतो रे गड्या मग कसं? हा दुसऱ्या गावचा आणतं कसं आहे आपल्याला पराठी जवळ लावणार गड्या, ती बघे टाकणार.
मी लावतो काही ना काही फिल्डिंग, हा करतो मी काहीतरी. राजाराम भाऊ.
बोल बोल शांताराम, काय म्हणतं रे?
का राजाराम भाऊ भाण्या जाताना पाहिला का येऊन तुम्ही ना?
गड्या पाहिला नाही गड्या शांताराम, कोण काय झालं रे?
अरे बापा त्या भाण्याला पाहून राहिलो, 2 दिवस झाले कामाला जेवून नाही राहिला बा, चाट मारली बा त्यानं.
तर राम आजकालच्या मजुराचं काही खरं नाही बरं, कधी बित्ती मारतील तर काही सांगता येत नाही, त्याच्या भरोशा राहायला पुरत नाही.
बा आता या पोऱ्यानं पैसे गिसे घेऊन मला चाट मारली ना, 2 दिवस झाले येऊनच नाही राहिला, शेणपाणी करत नाही, ढोरेल चारा कुटार काहीच नाही बा, स्वतः करा लागून राहिलं मला, आणि पैशाले पुढे पुढे करतात बा. हे सांग बा आता. तर भाऊ मग तुम्ही ना कशाला दिले राजा घेणं देणं पैसे? तुम्हालाच माहित आहे आजकालचे पोरे कसे आहेत, तर बावनात सारा गावाचे पोट भरलं द्यायचं की आपल्या गांडीवर ताच लात मारतात. हा शेतकऱ्यांना जरासा कसं विचार करायला पाहिजे ना, पैसे द्यायलाच नाही पाहिजे. गळा नाही दिले की कसं हे हातपाय जोडतात ना. हा लडकोंडीन मळकोंडीन कसा कसाच करे तो गडी. म्हटलं आता कसं बा आपले संबंध चांगल्या द्या बा या गड्याला 1000 2000 अंगावर, काय करा लागते. हा पण त्यानं मला चाट मारली, मामा रुग्णा लात मारली त्यानं.
हे वाटलं नव्हतं भाण्या असा करीन म्हणून, पण आता त्याने मला चाट मारली गड्या. पुरं अद्दल घडवली आता कानाला कानखडीर गड्या. आता कोणा रुपया नाही देणार मी.
शांताराम गड्या आता स्वतः पोरावर विश्वास नाही ठेवताय, तू तर लेका त्या भाण्यावर विश्वास ठेवून राहिला बाबा. विश्वासाचा जमाना नाही आता हा, इमानदारी राहिली नाही कायम, बेमानी सारी दुनिया आहे. आम्ही आता 3 दिवस झाले दोघे बापले ट्रॅक्टर पाहून राहिलो, पण एक जण आमचा वावर काढून नाही देऊन राहिला, ना पणजी ना रोटर ना काही ना काही. परत लावून नाही म्हणले सांगतो आता. हं? अहो, नगदी पैशात लागलंच तुम्हाला.
अरे बापा लय डोंगा डुबेल आहे तो, काही खरं नाही राहिलं आजकाल. हा, सारे चाटाळेच झाले. शांताराम भाऊ त्या बायकोला भेटा तुम्ही राणीले, ते पोरगी चांगली आहे, ते कसं त्याला समजून सांगेन. हा, तिले दोन गोष्टी सांगा म्हणा बा बाई त्या वाईट काळात आम्ही होतो म्हणा त्यासोबत, आणि आता हा, आमचं काम सोडून चालले म्हणा तुम्ही, आम्हाला गरज आहे. काय करणार आहे तिच्या हाती काय आहे बिचारीच्या हाती ना मोठी कोळल्या गोटी. हा ते पोरगे काय करणार आहे, साधी शंभर पोरगी आहे गड्या, हात बावना आहे तर ते काय करणार आहे.
शांताराम जाऊ दे, सायाचा दुसरा पाय मा मजूर याच्या काही नाद नको लागू. आपलं ढोरं ढोरं वाचलं का उपाशी मारतो बाबा, त्याला पाणी गिनी तर पाजायला लागेल. हा जाऊ दे, याच्या नाद नको लागू या पोऱ्याच्या.
नाही नाही राजा भाऊ तसा थोडी सोडणार आहो मी त्याले. हा त्याले तर अद्दल घडवूनच मी थांबा ना त्याले, त्याची जर नाणी सावधान नाही आणली की नाही हा शांताराम नाही मग. हा त्याले त्याचा बजेट बसवतोच ना मी.
ते गड्या पेरणी पाणी दिवसात आता पेरणी लागणार आहे पुढच्या महिन्यात, काही नाद नको लागू बा कोणाच्या. कसं आपल्याला कसं मजूर पाहिजेतच, कसं आपण वाईट होशील कोणाले तर कोणी येईन का आपल्या वावरात काम करायले.
हो बाबा शांताराम भाऊ करसा नाही तर घोर राजा डवऱ्या फोऱ्या या वेळेस लय अडून पाहतात बरं मग हे. नाही नाही त्याला बरोबर अद्दल घडवतो ना मी, तुम्ही टेन्शन नाही घेऊ. आता जे गुंडी गुंडी अटकली ना तो माझा आला की मग सांगेन मी त्याला, तदलोक नाही सांगत. हा साऱ्या गावाले माझं या लागते ना, माशिवाय पर्याय नाही बरं. हा पण त्या हरामखोरा समजलं नाही ते, त्याचं पोट भरलं ना, गाण भरली, आता गेला तो दुसऱ्याच्या, जाऊ दे म्हणा जाय तू.
कसं कोणाला ठेवशील तर पैसे पैसे नको देतो रे बाळा, अंगावर पैसे नाही द्यायचे, असे मग बेमान होता ते.
नाही बाबा आता पैसे काय रुपयाने देत मी कोणाले. मग चला भाऊ येतो मग मी.
हो हो ये ये बा शांताराम. झुंबर झुंबर, अरे काय गड्या उन्हात अनात मरून राहिला बाई, ये ना बी इकडे सावली तू बरा ये इकडे.
नाही हो बापा हे तीन पार चालू आहे माय, एवढं वार काढणार नाही पाटील माना आणि बोंबलती ये ना बी इकडे त्या कामाची गोठ आहे ना. काय लेका माणूस आहेस तू, खाव खाव करत राहिला का ती बी दुसऱ्यासाठी लेका ड्रायव्हर जात ना तू, ऐश केला पाहिजे ड्रायव्हर का. ये इकडे बसू मस्त गप्पा गोष्टी मारू. झेंडू मामा काले झाल्या काय माहित बाबा, धड्या याच्यात बी बाबा भरायला घेऊन नाही ना, फालतू मा टाइमपास करतील अर्धा घंटा एक घंटा अडीच. आता हे झाले की अजून मला दुसऱ्याचा काढायला जाणार, एक तर ट्रॅक्टर बंद ठेवता येत नाही, दोस्तानाचं काम आहे पाटला जाणं आपलं.
गड्या इकडे ना त्या कामाची गोष्ट आहे ना, ये इकडे.
काय कामाची गोष्ट आहे दादी?
काय लेका झुमऱ्या तू लोकांसाठी लेका रगत जाऊन राहिला, उन्हात अनात लेका ट्रॅक्टर पिटाळून राहिला, तू कामगिरी करून राहिला. हं? तू या लेका संध्याकाळी पत्ता कट होणार आहे रे, माहित आहे की तुले काही?
कायचं पत्तो कटन काय बी बोलत राहता का दाजी तुम्ही? हा हा, काही राजा काय सगळे का तुम्ही मारून तर नाही आले बाबा सकाळी सकाळी? बर तू अजून अंधारातच आहे गड्या, तुला काही माहित नाही रे बा. पाटलानं दुसरा ड्रायव्हर पाहिला बाबा. हा भाण्या ताब्यात दिलं ट्रॅक्टर, आता तुला तिथे काढून पाटील ठेवत नाही म्हणते तुला ट्रॅक्टरवर.
काय की नाही दोघे जण ठीक आहे फल्ल्या झोडू नका ना, ठीक आहे कसं बैका बैकीचे कामं करू नका. हा कसं काम चालू आहे काम करू द्या मला घेणं देणं. काय आमचं भांडणं लावता बा पाटलाचे माय घेणं देणं. हा पाटला भरोशात मी पोट भरून राहिला राजा, तो माणूस मला चाहते आणि तुम्ही राजा तेल टाकून राहिले अटी.
हा, सांग आता मी तुझ्या जवळ या, मी बैका बैकीचे कामं करीन काय? मी तुला सुद्धा सांगून राहिलो ना. अरे बापा संध्याकाळी तुझे पत्तं कट होणार आहे. मा डोळ्यानं मा कानानं ऐकलं ना म्या. हा मी ना पाहिलं ना गड्या. हा पाटील कसं तुया गेम करणार आहे.
कसं तुमच्या दोघांनी विश्वास नाही मला काही तुम्ही अशी कसं हा चक्रात आणू नका घेणं देणं. कसं बा मला गाडी थांबू नका, मला चालू द्या ट्रॅक्टर. कसं मा पोटावर काय पाय देऊ नका तुम्ही. कसं याच्या ट्रॅक्टरच्या भरोशावर मा पोट आहे ना बा. अजून जर पाटलानं पाहिलं तर अजून घोर होईन ना. हा मला कसं उद्या काढून द्यायचं आजच दिन काढून फालतू कसं पोट भरू द्या बा मला. लोक त्या पाटलाचे धांडे सांबरे करणार आहे गड्या तू. पाटील तुला ठेवत नाही ना गड्या रे. हा सांगून राहिलो ना आम्ही तुले. कसं भाण्यांदडीचा सेटिंग लावली गड्या, एकाही दोन सांगली तू डिझेल विकतं. हा 4 एकर वाटलं 3.5 एकर सांगतं. हे आम्ही आमच्या कानानं ऐकलं ना, काय सांगितलं म्हणून तर पाटला नाही तुम्ही कसं ऐकलं त्याचं. काही सांगून राहिले बा, काही सांगून राहिले बा.
तुझ्या बहीणची तुझ्या भाषेची शपथ घेतो मी, पाटलाच्या तोंडून असं ऐकलं ना आम्ही ना. हा त्या भाण्यानं बैकून दिलं पाटलाले, तुला ट्रॅक्टरवर ठेवत नाही, तू का आली फालतू बस अटीचा मोकड्यानं आता. हा रिकामे कामं करू नको, ट्रॅक्टर राहिलं राहिलं उभं सायाचं काही घेणं देणं नाही आपण, का ट्रॅक्टरच्या भरोशावर आहे का आपलं?
आजी शपथ ना घेऊ नका, आले शपथ घेऊन राहिले जे होईन ते होईन, सायदा पाहून घेऊ. हा हं? काय म्हणते पाटील दादा संध्याकाळी समजतेच. हेच म्हणणं आहे. त्या पाटलाला काय पुढे काढून राहिला तू घेणार देणं. आपण ट्रॅक्टर घेऊन नवं त्या दाजी घेते नवं ट्रॅक्टर. तू काय टेन्शन घेऊन राहिला? देवलाल बघ ट्रॅक्टर घेऊन द्यायला.
सायाची किराणाची सोय नाही, हा म्हणते ट्रॅक्टर घेऊन द्या, कुठून द्या रे बाबा मी घेऊन ट्रॅक्टर? नाही नाही बाबा आपल्या ज्यांका ट्रॅक्टर फॅक्टर घेतल्या जात नाही. कसं याच्या कानावर टाकणं होतं, हाले रगत जाऊन राहिला उन्हात आणणार, मे महिना तपून राहिला, हा तर विदर्भाचा एक तर उन्हाळा आहे, गंमत आहे का? हिसके घ्यायला नाही बुरं त्या लोकांसाठी. हे कसं याचं काम चालू गांडी लात मारतात, याला ड्रायव्हर सापडला दुसरा पाटलाले तर पाय तुला आता काढून देते की संध्याकाळी.
बरं दाजी तुम्ही बरं सांगितलं, चला तिकडे निंबा खाली बसून राहू दे सायदा ट्रॅक्टर उभं.
चला.